मित्रांनो आणि माता भगिनींनो, राज्यातील तमाम लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी महिन्याचे पैसे कधी खात्यात जमा होणार या संदर्भात अधिकृत अपडेट समोर आलेले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा कधी जमा होणार या संदर्भात अपडेट दिलेले आहे, माहिती दिलेली आहे. तर ते नेमके काय म्हणाले या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. परंतु त्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा.
लाडक्या बहिणींना आता 8 दिवसात पैसे मिळणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ही माहिती दिली. कालच चेकवर सही केली असं अजित पवार म्हणाले. 3500 कोटींच्या चेकवर सही केली. फेब्रुवारीचा हप्ता 8 दिवसात मिळणार अशी माहिती अजित पवारांनी दिली.
आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचं आहे, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत.
तर मित्रांनो आणि माता भगिनींनो, अशा प्रकारे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्याचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा येत्या 8 दिवसात जमा केला जाणार आहे. यासाठी आवश्यक असणाऱ्या 3500 कोटी रुपयांचे जी काही निधीची तरतूद आहे ती वित्तमंत्री म्हणून अजितदादा पवार यांनी केलेली आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी खुशखबर आहे. तर आशा करतो की तुम्हाला सर्व माहिती उपयुक्त आणि माहितीपूर्ण अशी वाटली असेल, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.